आपले प्रश्न आपण सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून पुढे जात आहोत. नगर मनमाड आपण साईबाबांकडे सोडलेला आहे. साहेबांच्या साईबाबांच्या मनामध्ये जेव्हा येईल तेव्हाच तो नगर मनमाड होणार. तुम्ही आरोप जरी केले आणि तुम्ही खंत जरी व्यक्त केली तर गडकरी साहेबांनी हात टेकलेत, मी तर मिटिंग घ्यायच्या सोडून दिल्यात. आता जेव्हा साईबाबांच्या मनामध्ये येईल तेव्हा तो कॉन्ट्रॅक्टरला ते सांगतील आणि तेव्हा ते कॉन्ट्रॅक्टर काम सुरू करेल. तोपर्यंत आपण आजूबाजूचा सगळ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूचा विकास हा करण्यामध्ये जी काही ताकद लागेल ती आपण मिळून करू. योजना, सगळे रस्ते, हा सगळा विकास आपण ठेवलेल्या विश्वासाचा हा परिणाम आहे की आज हे मिळालेलं पद आपण या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी सातत्याने करणार आहोत. हे राजकीय कार्यक्रम नाही, पण परत मला संधी सापडत नाही, मी सापडत नाही. मग आता सगळेच मेन मेन कलाकार आले, मी चेहरे पाहिले म्हणून म्हटलं भाषण करून टाकावं. आणि मित्रांनो, सर्वप्रथम डांगे परिवाराच्या माध्यमातून मला असं वाटतं की राहत्या शहरामध्ये आणि लगत जर खरंच भव्य शोरूम कोणी टाकले असतील तर ते या डांगे परिवाराच्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या सदस्यांनी टाकले. शहरामध्ये सॅमसंगचं शोरूम ती राहत्या शहराची ओळख झाली आणि I F B कंपनीचं एवढं मोठं दालन या उत्तर नगर जिल्ह्यामध्ये तरी मला वाटतं कुठं नाही, नगरमध्ये मी कुठं पाहिलेलं नाही. आणि म्हणून I F बीचं एवढं मोठं दालन डांगे परिवाराच्या माध्यमातूनच आज साकुरी येथे सुरू होतंय. या बाबतीतचा मला विशेष आनंद वाटतो की उद्योगाच्या माध्यमातून आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून हा परिवार सातत्याने पुढं प्रगती करत चाललेला आहे. अनेक गोष्टी भविष्य कालावधीमध्ये बदलत जातील. एक नवीन राहता तालुका, एक नवीन शिर्डी विधानसभा मतदारसंघाकडे आपण वाटचाल करत आहोत. परमेश्वराची कृपा अतिशय चांगली आपल्यावर राहिली. प्रचंड पाणी आपल्याला सगळ्यांना मिळालं. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो आहे म्हणून सांगतोय की वीस तारखेला आपण आवर्तन बंद करतोय, कारण की आपल्याला कालव्याचं रुंदीकरण सुरू करायचं. पाणी मी चालू ठेवू शकतो, अजून महिनाभर बंद होणार नाही. मग ग्रामस्थांनी हा निर्णय घ्यायचा आहे की काम चालू करायचं आहे का पाणी चालू ठेवायचं. तुम्ही जसं म्हणाल मुकुंदा तसं आपण पुढे कारवाई करू. झाले सगळे भरून झाले तरी आता घरात पाणी जायचं राहिलं फक्त नाना. तरी सुद्धा तुमचं समाधान झालं नसेल तर तुम्ही सांगा, आपण पाणी चालू ठेवू.
पंचवीस तारखेलाच जसं आपण एकशे नव्वद कोटी रुपये कालव्याचं रुंदीकरणासाठी घेतले, मला वाटतं या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये गोदावरी उजव्या कालव्यावर आपल्या राहत्या तालुक्यातल्या जेवढ्या पोटचाऱ्या आहेत यांच्या दुरुस्तीसाठी दोनशे नव्वद कोटी रुपयाचा प्रकल्प आपण शुभारंभ करत आहोत. या पुढच्या दोन वर्षामध्ये या राहत्या तालुक्याचा कुठलाही शेतकरी त्याच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना देतो. बाजार समितीमध्ये नव्याने नूतनीकरण आपण करतोय. शिर्डी येथे मी आज सकाळीच एक छोटंसं क्रिकेट स्टेडियमला मंजुरी दिली, त्याचं आता काम मी लवकर सुरू करतोय. आणि दोन वर्षामध्ये एक भूतो ना भविष्य असं राहता आणि शिर्डी शहर आपल्याला पाहायला मिळणार आहे. थीम पार्कचं भूमिपूजन आपण केलं. असे अनेक प्रकल्प हातामध्ये घेत आपला हा भाग विकसित करून आपले प्रश्न आपण सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून पुढे जात आहोत. नगर मनमाड आपण साईबाबांकडे सोडलेला आहे. साहेबांच्या साईबाबांच्या मनामध्ये जेव्हा येईल तेव्हाच तो नगर मनमाड होणार. तुम्ही आरोप जरी केले आणि तुम्ही खंत जरी व्यक्त केली तर गडकरी साहेबांनी हात टेकलेत, मी तर मिटिंग घ्यायच्या सोडून दिल्यात. आता जेव्हा साईबाबांच्या मनामध्ये येईल तेव्हा तो कॉन्ट्रॅक्टरला ते सांगतील आणि तेव्हा ते कॉन्ट्रॅक्टर काम सुरू करेल. तोपर्यंत आपण आजूबाजूचा सगळ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूचा विकास हा करण्यामध्ये जी काही ताकद लागेल ती आपण मिळून करू. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण जो परिसर पाहताय राहतापासून म्हणजे आपलं डांगे हायस्कूल, डांगे हायस्कूल पासून तर माझ्या मते सावळीविहीर बुद्रुक पर्यंत आज जाताना व्हिडिओ काढा आणि दोन वर्षानंतरचा व्हिडिओ काढा, तुम्हाला हा रस्ताच ओळखू येणार नाही. एवढा विकास आपण या पूर्ण रस्त्यामध्ये करणार आहोत. राहत्याचं पोलीस स्टेशन आपण नव्याने सुरू केलं. अतिशय भव्य इमारत राहत्या पोलीस स्टेशनची उभी राहते. मागं पंचायत समितीची इमारत आहे. गोदावरी उजव्या कालव्याचं आपण फार मोठं ऑफिस राहत्याचं बांधकाम जवळपास दहा कोटी रुपयाचं सुरू करतोय. ते राहत्याच्या शोभेमध्ये भर देणार. आणि मग असं रस्त्याने चालत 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 शिर्डीमध्ये, शिर्डीच्या रस्त्यालगत सगळे घरकुल योजना, सगळे रस्ते, हा सगळा विकास आपण ठेवलेल्या विश्वासाचा हा परिणाम आहे की आज हे मिळालेलं पद आपण या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी सातत्याने करणार आहोत. हे राजकीय कार्यक्रम नाही, पण परत मला संधी सापडत नाही, मी सापडत नाही. मग आता सगळेच मेन मेन कलाकार आले, मी चेहरे पाहिले म्हणून म्हटलं भाषण करून टाकावं, कारण की इथं जे बसलेले लोक आहेत हे सगळे तेच आहेत ज्यांच्यामुळे आम्ही इथं उभं आहोत. आणि म्हणून या सगळ्यांचा सारांश एवढाच आहे की अशा प्रकारचे उद्योग देखील चालतील, कारण की निळवंड्याचं पाणी ज्या ज्या भागांमध्ये गेलंय त्या ठिकाणी देखील शेतीच्या माध्यमातून पुढच्या दोन वर्ष, म्हणून मी दोन वर्ष मागितले प्रतापराव, की दोन वर्षामध्ये मी तुम्हाला हा शब्द देतो, एक इंच जागा या शिर्डी विधानसभेची पाण्यापासून वंचित राहणार नाही. प्रत्येक भागामध्ये सुजय विखे पाणी पोहोचवल्याशिवाय थांबणार नाही. आणि हा शब्द आपण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण करून दाखवू. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की बऱ्याच कालावधीनंतर मी आज मोकळा जरी झालो असेल तरी मला या भागातला विकास करायला वेळ मिळाला. पाच वर्ष तिकडे घातले, लोकांनी परत पाठवून दिले, पण इथले लोक असं करणार नाहीत हा विश्वास मला आहे. आणि म्हणून अविरतपणे या भागामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण या भागातला विकास सातत्याने करत राहू. आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी आलात. या I F B पॉईंटच्या पुढील वाटचालीसाठी डांगे परिवाराला मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. आपण सर्वजण आलात, परत एकदा आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.